नाशिकचे नवीन मिसळ डेस्टिनेशन बॉन विवंता यांचे विठ्ठला मिसळ सुरू झाले आहे. हिरव्यागर्द अमराईची गार सावली, निवांत वातावरण, आजूबाजूला बच्चे कंपनीसाठी खेळण्याची लगबग आणि तर्रीदार मिसळ मेजवानी असं वातावरण आता विठ्ठला मिसळ इथं मिळणार आहे. ही मिसळ अनुभवण्यासाठी जिजाऊ फार्म, शंकरनगर, तवली फाटा, पेठ रोड येथे तुम्हाला यावे लागेल. नाशिकसाठी मिसळ म्हणजे केवळ एक पदार्थ नसून एक भावना आहे. कुटुंबासोबत, मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी मिसळ एक माध्यम आहे. नाशिकची मिसळ केवळ मसाल्यांनाच नाही तर माणसांनासुद्धा एकत्र आणते. नाशिक शहराला वाईन कॅपिटल म्हणून अधिकृत ओळख आहे. तसेच आता मिसळ कॅपिटल म्हणून सुद्धा व्हायला हरकत नाही, अशी माहिती रितेश पाटील, आशिष आहेर, रोहित पाटील, सागर पाटील यांनी दिली.
नमस्कार, मी रितेश पाटील, संचालक विठ्ठला मिसळ. आपण आता पेठ रोडला तवली फाट्याच्या इथे एक नवीन मिसळचं जॉईंट चालू केलेलं आहे. हा जॉईंट हा 10 एकर परिसरात पसरलेला आहे. याच्यात सगळा आंब्याचा बाग आहे. याची विशेषता म्हणजे हे सगळं काम जे आहे हे आपण दगडी याच्यात बनवलेलं आहे. इथे लहान मुलांना खेळायसाठी प्ले एरिया आहे. मोठ्यांना बसण्यासाठी आपण वेगवेगळ्या सिटिंग्स केलेल्या आहे. 2-3 तास त्यांचा एंटरटेन होईल अशा सगळ्या गोष्टी आहेत. VR आहेत, गोळा आहे, त्याच्यानंतर गोटी सोडा आहे. पुढच्या महिन्यात इथे बर्ड पार्कचं पण लॉन्चिंग करतो आहे, ज्याच्यात 80 प्रकारचे बर्ड्स असणार आहे. पूर्ण निसर्गरम्य जागा आहे.
नमस्कार, मी रोहित पाटील, विठ्ठला मिसळचा संचालक. ह्या मिसळमध्ये एक वेगळा विशिष्ट प्रकार म्हणजे ही अशी तुमची काळा रस्सा किंवा अशी मिसळ नाही. तुम्हाला खाऊन तुम्हाला बिलकुल त्या गोष्टीचा त्रास होणार नाही. आनंदपणे आज, उद्या, दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्रास होणार नाही या गोष्टीचा, याची काळजी आम्ही घेतलेली आहे पूर्णपणे. तुम्हाला झटका मिसळ किंवा असं काही नाही. एक सुंदर प्रकारचा मिसळ तुम्हाला इथं मिळणार आहे. त्याचबरोबर भजी, गोटा भजी अशा अशा वेगवेगळ्या प्रकारचा मेन्यू आहे इथं. त्याच 400 लोकांची सेटिंग आहे इथं. तुम्ही किटी पार्टी झाल्या किंवा बर्थडे पार्टी झाल्या, वेगवेगळ्या इव्हेंटही करू शकता. त्या पद्धतीने आपले झोन्स पण आपण बनवले आहे का कोणालाच कोणाचा त्रास होणार नाही याची पण काळजी घेतली आहे आपण. तर अशा प्रकारे हे चांभार लेणीला लागूनच आहे, तवली फाटा, पेठ रोड. लायब्ररीचा एक आपण कॉन्सेप्ट येतो आहे. तर ही पूर्ण आंब्याची बाग आहे. 1,500 आंब्याचे झाडं इथं, केसर आंबा. त्याच्यामध्ये आपण एक लायब्ररी सेटअप करतो आहे. मग तिथं निवांत तुम्ही येऊन, म्हणजे लायब्ररी मोठ्यांसाठी असो, लहानांसाठी असो, तुम्ही लिटरली इथे येऊन अभ्यासही करू शकता. अशा पद्धतीचा आपण एक विचार केलेला आहे आणि त्याचं आपण काम चालू आहे. त्याच्यावर पार्क आहे. त्याच्यात जसं सांगितलं आहे का एक 70-80 प्रकारचे वेगवेगळे बर्ड्स आणि ॲनिमल सर्व येणार आहे, तर ते बघण्याचं. त्याच्यानंतर घोडा आहे लहान मुलांसाठी. तुमचं घोडा आहे, झोके आहे, वेगवेगळ्या प्रकारची ॲक्टिव्हिटीचं पूर्ण एक काळजी घेतलेली आहे की आणून फॅमिलीनी लहान मुलंही खेळतील, फॅमिली एन्जॉय करतील, सर्व 3-4 तासाचा एक पूर्ण एक निसर्गरम्य आनंद तुम्हाला इथं घेता येईल.
नाशिकची मिसळ म्हणजे जगात भारी, यात वादच नाही. नाशिक म्हणजे खऱ्या अर्थानं मिसळ प्रेमींची मिसळ पंढरी आहे. पाहुणे पुण्याचे असो किंवा मुंबईचे, नाशिकमध्ये येऊन सगळ्यांचाच मिसळचा प्लॅन असतोच. पाहुणे असो वा नाशिककर, आजी असो व काकू, चिंटू असो किंवा चिंगी, सगळ्यांसाठी खास मिसळीचा बेत ठरलेला असतो. यासाठी आता विठ्ठला मिसळ हा एक नवीन पर्याय उपलब्ध झाला आहे. विठ्ठला मिसळ म्हणजे लहान मुलांसाठी एक मनमुराद आनंद देणारं ठिकाण. हल्लीच्या दगदगीच्या जगात मुलांना निसर्ग आणि निसर्गाशी निगडीत खेळ खेळायची संधी तशी क्वचितच मिळते. इथल्या झाडांच्या सावलीत वेळ घालवून मुले एक आगळावेगळा आनंद मिळवू शकतात. येथे चिक्कू, आंबा, नारळ अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडे अगदी प्रेमानं जोपासली गेली आहेत आणि या झाडांच्या सावलीत मस्त चटई टाकून बैठे खेळ खेळण्याची सुद्धा सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यासोबतच घसरगुंडी, झोका आणि इतर खेळणी देखील या ठिकाणी आहे. त्याशिवाय गारेगार बर्फाचा गोळा, गोटी सोडा यांचा सुद्धा आस्वाद इथे घेता येणार आहे. मुलांना खास horse ride, camel ride थ्रिलसुद्धा इथं अनुभवता येणार आहे. हल्लीच्या मुलांना आणि मोठ्यांना सुद्धा विशेष आवडणारे व्हर्च्युअल रियालिटी गेमसुद्धा इथे आहेत. इथे लवकरच झीप लाईनची सुविधा सुरू होणार आहे, ज्यामुळे हिरवगार अमराईने नटलेल्या विठ्ठला मिसळचा बर्ड I view बघायला मिळेल. शिवाय या ठिकाणी स्वतंत्र पार्किंगची सुविधा देखील उपलब्ध आहे. लहान समारंभ, kitty party, birthday party, get together याची सुद्धा मजा लुटता येईल. इथल्या मेनूची आणखी एक खासियत म्हणजे मिसळ, शेवरस्सा, तर्रीसोबतच इथे मुगाच्या डाळीचा पापड देखील दिला जातो. स्टाफ अगदी तत्पर आणि हसमुखाने आपलं इथं स्वागत करतो. साफसफाई आणि स्वच्छतेच्या बाबतीत इथे विशेष काळजी घेण्यात आली आहे. किचनपासून तर आवारातील स्वच्छतेकडे बारकाईने लक्ष दिलं जातं. मिसळची मेजवानी अनुभवून तुम्ही परिसरातील हिरवेगार झाडातून फेरफटका मारू शकता. शिवाय इथे उपलब्ध असलेली चटई घेऊन झाडाच्या सावलीत गप्पा देखील रंगू शकतात. विठ्ठला मिसळच्या या परिसरात येऊन चवदार मिसळ खाऊन जिभेचेच तर काय, रम्य वातावरणात वेळ घालून तुमच्या मनाचे सुद्धा लाड पुरवले जातील. तेव्हा एकदा तरी तुम्ही विठ्ठला मिसळला भेट द्यावी अशी विनंती रितेश पाटील, आशिष आहेर यांनी केली आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.